ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. आत्ता आपल्यासोबत आहेत शिवसेना पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा माने. आनंदाभाऊंच्या प्रचारासाठी काल सांगोला शहरामध्ये मोठी सभा झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते आणि एकूण वातावरण जे आहे ते नेमकं कसं चाललंय, प्रचाराचं नियोजन कसं चाललंय या अनुषंगानं भाऊशी चर्चा करतो. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
काल मोठी सभा झाली सांगोल्यामध्ये आणि एकनाथ शिंदेनी एक ऊर्जा देण्याचं काम इथल्या सगळ्या म्हणजे बापू असतील किंवा तुम्ही असाल तर सगळ्यांना केलेलं आहे. या सभेमुळं काय फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच शिंदे साहेबांनी सांगोल्यामध्ये सभा घेऊन शहाजी बापूंना व आमच्या सर्व उमेदवारांना तसेच शिवसैनिकांना खूप मोठं बळ दिलेलं आहे.
बर.
आणि त्यांनी काल सभेतच सांगितलं, विकास निधी एक रुपये कमी पडू देणार नाही.
हां हां.
आणि त्यांनी कालच 80 कोटीचा रस्त्याचा निधी
जागेवरच मंजूर केला बापूंना.
जागेवरच मंजूर केला म्हणून सांगितलं आहे.
हां. हो.
आणि अशाच प्रमाणे पुढील 5 वर्षात सुद्धा ते आपल्याला एक रुपयाही निधी कमी पडू देणार नाहीत आणि आम्ही त्यातून सांगोल्याचा सर्वांगीण विकास करण्यावर भर देऊ.
हां. हां. तर बापूंनी काल जी एकूण सभेमध्ये टीका केलेली आहे, मग त्यांनी सर्व पद्धतीचे खुलासे केलेले इथल्या राजकारणासंदर्भात, बापूंना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला वगैरे वगैरे. तर या सभेतनं तुम्ही विरोधकांना उत्तर दिले असं वाटतं का तुम्हाला?
हा, नक्कीच बापू प्रत्येक त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला अगदी खंबीर असतात आणि ते कायम बापूवर अशी वेळ आणायची, एकटं पाडण्याचे प्रयत्न करतात.
हां. हां.
परंतु जनता ही पूर्ण ताकदीने बापूंच्या पाठीशी आहे.
बरं.
आणि आतापर्यंत कसं जनतेनं किती जरी एकत्र झाले विरोधक तरी काम करणारा माणूस, निधी आणणारा माणूस ह्या दृष्टिकोनातून जनता शहाजी बापूकडं पाहते.
हां.
आणि आनंदा मानेकडे एक प्रामाणिक आपला माणूस म्हणून जनता माझ्यावरती नक्की विश्वास ठेवेल.
तुमच्यावर बोलताना एकनाथ शिंदे यांनी एक डायलॉगही मारला, कोई माने ना या माने या सिर्फ आनंदा माने. तुम्हाला काय वाटलं म्हणजे एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीनं आणि तुमचे सर्वोच्च नेते आहेत?
आम्ही जे काम करतो आणि सांगोला शहरामध्ये एक नाव आहे आनंदा माने, म्हणजे सामाजिक कामं करणे, उपक्रम करणे हे लोकांना आवडलेलं आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं लोकांनीच मला कोई माने या ना माने सांगोले मी सिर्फ आनंदा माने ही उपमा दिली असून त्या जोरावरच म्हणजे त्यांच्यापर्यंत मेसेज गेला असेल आणि एवढ्या मोठ्या माणसाने आमच्यावर शाबासकी दिली तर अगदी मन भरून येतं, म्हणजे ऊर्जा मिळते ना.
हम्म. म्हणजे तुम्हाला ऊर्जा त्याच्यात. सर, तुम्ही 2016च्या निवडणुकीमध्ये आपल्या पत्नी म्हणजे ताई नगराध्यक्ष होत्या, तर त्या काळात केलेल्या कामासंदर्भात पण एकनाथ शिंदेनी भाष्य त्या ठिकाणी केलेलं आहे, भरपूर निधी दिला असं केलेलं आहे. काल त्यांनी उल्लेख केलेला आहे बाबासाहेबांचं स्मारक असेल, ईदगाह दर्गा असेल किंवा इतर सगळी कामं. मला वाटते शिवाजी महाराजांच्या चबुतऱ्यासाठी जे काही निधी त्यांनी मंजूर केला तर तो किस्सा काय होता, म्हणजे त्यांनी मिटिंग संपताच तो आदेश जो अध्यादेश आहे निधीचा तर तो पारित केला होता, म्हणजे बापूंना तसा निरोप आला, तो किस्सा काय होता नेमका?
हो, महामानवांचे किंवा
हां, छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज महापुरुषांच्या सुशोभीकरणाला आमचे शिंदे साहेबांनी कधीसुद्धा निधी कमी पडू दिला नाही.
हां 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 हां
आणि ज्यावेळेस काम चालू असतं सुशोभीकरणाचं त्यावेळेस टप्प्याटप्प्यानं कामं होतात आणि टप्प्याटप्प्यानं कामं होतात, एस्टिमेटमध्ये वाढ होते.
बर बरोबर आहे, हां बरोबर आहे, हो हो
मग त्यानुसार ठेकेदार काय म्हणतात की एस्टिमेटमध्ये ही नाही ते नाही, मग अशा कारणामुळे वाढीव काम होतं आणि वाढीव निधी हा मंजूर करून आणावा लागतो.
वाढीव काम होतं. हां बर
तर त्याची मागणी केली असता साहेबांनी लगेच त्याच्यावरती मंजुरी दिली.
बर अच्छा बरं भाऊ, आता हे सगळं कालच्या सभेसंदर्भात झालं, तुम्हाला ऊर्जा मिळालेली आहे, परंतु प्रचाराची जी एकूण रोजचं नियोजन आहे, प्रचाराला प्रतिसाद कसा मिळतोय आणि प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे शहरात?
आता तुम्ही बघताय लोकांना विश्वासानं मत मागायचं, माहिती द्यायची, आम्ही काय करणार आहे त्याची माहिती द्यायची, काय काय केलं आहे त्याची माहिती द्यायची आणि लोक ठरवतात की बाबा कोणाला मत द्यायचं.
बर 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 अच्छा, हां.
लोक खूप हुशार आहेत, देतात.
कारण काल बापूंनी जे भाषण केलं तर त्याच्यातनं एक मोठी ऊर्जा कार्यकर्त्यांना मिळाली, पण बापू भावनिक पण झाले होते. बापूवर खरा अन्याय झाला असं वाटतंय का तुम्हाला?
हो नक्कीच. आणि हा काय पहिला अन्याय नाही, कायम ते बापूला एकटं पाडायला बघतात.
बर अच्छा.
आता कसं आहे, मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचतं आणि लोक त्याची बरोबर मताच्या मतपेटीतून त्यांना धडा शिकवतील.
हां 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 अच्छा अच्छा बरं, तुम्हाला विश्वास आहे या सगळ्या वातावरणामुळं तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल आणि लोक तुमच्या पाठीशी राहतील, 3 तारखेचा गुलाल तुम्हीच उधळणार असा विश्वास आहे तुम्हाला?
हो, अगदी जनता पूर्ण माझ्या पाठीशी आहे.
बर
कारण हे किती जरी एकत्र झाले तर शहाजी बापूंचे शिलेदार म्हणून आनंदा मानेला आमच्या सहकाऱ्यांना ओळखतात.
बर बर बर
आणि आम्ही निवडणुकीतल्या लढाई जिंकाय म्हणजे लढवायला कधी घाबरत नाही.
हां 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 बर
जिंकू हारू हे जनता ठरवते, पण आम्ही निवडणूक लढवायला कधीच घाबरत नाही आणि मागं सरकत नाही.
अच्छा बरं भाऊ, शेवटचा प्रश्न, मागील 2016च्या निवडणुकीमध्ये अगदी कमी जागा म्हणजे थोडक्या जागेमुळे बहुमत हुकलं होतं आपलं, परंतु नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला निवडून आला होता. यावेळी काय चमत्कार करू शकाल का?
अगदी तुम्हाला सांगतो, आमच्या 23च्या 23 जागा आणि नगराध्यक्षाचं पद ही अगदी खूप मताच्या फरकानं निवडून येतील.
बर अच्छा, ओके. तर मंडळी, हे होते नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा भाऊ माने. कालच्या सभेमुळं आनंदा भाऊ आणि त्यांच्या सर्व टीमला, बापूंच्या सर्व उमेदवारांना बळ मिळाले असं त्यांचं म्हणणं आहे. मंडळी, बघूया पुढं भविष्यात आणखी 3-4 दिवसामध्ये प्रचाराच्या तोफा कशा ठरतात, नेमकं सांगोल्याचं राजकारण कशा पद्धतीनं तापलं जातं आहे याच्यावर आपलं लक्ष राहील. आपण तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.